नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपलं माझ्या चॅनेलवरती. मित्रांनो, माझं नाव शुभांगी आहे. मी आता अठ्ठावीसमधली तरुणी, दिसायला सुंदर देखणी होते. नुकतंच चार पाच वर्षांपूर्वी माझं लग्न झालं होतं. एक दिवशी असाच माझ्या मोबाईलवरती फोन आला आणि तो म्हटला की किती दिवस झालं तुम्हाला भेटले नाही, आता गावाकडे आली तर एकदा भेट. मी बाई गं आवाज ओळखला. हा तर आवाज माझ्या जुन्या एका प्रियकराचा होता. त्याचं नाव मंगेश होतं. तो म्हटला, खूप दिवस झालं मळ्यात तू काही आली नाही, आता मला समजले तू घरी आली. मी म्हटलं की हे बघ, आता माझं लग्न झालं आहे, आता माझा नाद सोड. त्यावेळेस तो म्हटला की हो, तू म्हणशील तर मी तुझा नाद सोडीन, पण एकदा मळ्यामध्ये भेटाय, खूप दिवस झालं तुला पाहिलं नाही. बाई गं, मला वाटलं की सहजच तो भेटाय बोलवतोय, म्हणून रात्री एकटीच मी मळ्यामध्ये भेटायला गेले. त्या दिवशी बाई गं, तिथं गेल्यावर त्याने नक्की काय केलं, खूप दिवसानंतर त्या मजुराने कसा आनंद घेतला आणि मला पण कसं सुख दिलं एवढ्या दिवसातून, तीच कथा मी सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आत्ता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करू. नमस्कार, माझं नाव शुभांगी आहे. मी गावाकडे राहायचे. लग्नाच्या आधी माझ्या आईवडिलांची परिस्थिती खूप गरीब होती. मला पण मजुरी काम करावं लागत होतं, कारण की माझ्या दोन बहिणी आणि मी तिसरी होते. माझा भाऊ लहान होता. वडील तर दारू प्यायचे आणि काहीच काम करत नसायचे. घरामध्ये रेशन नसायचं, धान्य नसायचं. आईवडिलांची गरिबी आणि त्याच्या दोन बहिणींचं लग्न पण माझ्यानंतर होणार होतं. म्हणून मग मी पण आमच्या आईसोबत शेतामध्ये कामाला जात असायचे. एक दिवशी असंच मी शेतामध्ये कामाला गेले होते. माझ्यासोबत आमच्या इतर काहीशा बाया पण होत्या. आमच्यासोबत त्या शेतामध्ये काम करत होत्या. तिथंच शेतातल्या कामाला एक तरुण आला होता. तो पण आमच्या गावातलाच होता. त्याचं नाव मनोज होतं. अगदीच मी कधी त्याच्या ओळखीची नव्हते, मात्र त्याची आई आमच्या आईच्या ओळखीची होती, अगदी जवळचे. तो आईलाच बोलत होता. हे पाहून मग तो माझ्याविषयी पण विचारपूस करू लागला. मी पण त्याला बोलू लागले. सुरुवातीला सगळं नीट होतं. हळूहळू आम्ही रोज एकाच ठिकाणी कामाला असायचो आणि मग अशातूनच माझी आणि त्याची ओळख झाली. मला तो खूपच आवडायचा आणि त्याला पण मी खूपच आवडायचे.
तो नेहमी पगार आला की मला थोडेसे पैसे खर्चाय द्यायचा. मी पण खूपच आनंदी व्हायचे, कारण की घरच्यांनी पण मला कधी एवढे लाड केले नव्हते. गावाच्या जत्रेत म्हणा, काही खरेदी करायची असली तर मी त्याला नेहमी म्हणायचे. मला तो खूपच आवडू लागला होता. माझं एवढं काही शिक्षण झालं नव्हतं, मात्र हे सुख मला खूपच बरं वाटलं. रोज मी त्याच्यासोबत आणि तो जेव्हा म्हणेल तेव्हा मळ्यामध्ये जायचे. आम्ही दोघं चांगला भरभरून आनंद घ्यायचो. मला पण तो चांगलं सुख देऊ लागला होता. त्याची एक गोष्ट मला खूप आवडायची. खूप मन लावून मला सुंदर क्षणाचे तो अनुभव देत असायचा. मधल्या काही वेळात मला त्याची रोज सवय झाली होती आणि त्याची पण मला. पण अचानक माझ्या घरच्यांनी म्हणजे माझ्या वडिलांनी मला एक स्थळ आणलं. मुलगा चांगला आणि नोकरदार होता. शहरामध्ये राहायचा. घर घरी म्हटलं तर त्याची फक्त आई होती, वडील पण नव्हते. ना त्याला बहीण होती ना भाऊ होता. घरची परिस्थिती चांगली होती आणि नोकरीला म्हटल्यावर मी लगेच तयार झाले आणि माझं लग्न झालं. बाई गं, ज्यावेळेस त्या मनोजला म्हणजे मी सगळे तो मजूर काम करायचा, त्यावेळेस त्याला खूप वाईट वाटलं की मी त्याच्यासोबत लग्न केलं नाही. सुरुवातीला तो खूपच रागाला गेला आणि म्हटला की मी तर काय काय स्वप्न सजवले होते, तुला मी सुखी ठेवलं असतं. त्यावेळेस मी म्हटलं हो, पण सुखी फक्त शरीराने असून जमत नाही. पोटा पाण्याला मला पण रोज तुझ्यासोबत शेतामध्ये कामाला जावं लागलं असतं. असं म्हटल्यानंतर त्याला खूप राग आला आणि तो म्हटला तुला कधीतरी मला भेटावंच लागेल. मी म्हटलं की आता माझा नाद सोड. असेच काही दिवस गेले. दोन तीन वर्षानंतर ज्यावेळेस मी गावी आले होते, खूप दिवस झालं मी घरी आले नव्हते. आता माझ्या दुसऱ्या बहिणीचं पण लग्न झालं होतं. भाऊ पण चांगला रोजच शाळेला वगैरे जायचा. घरची परिस्थिती चांगली होती, कारण की मी रोज आणि जेव्हा कधी माहेरी यायचे तेव्हा नवऱ्यापासून येताना मी भरपूर पैसे घेऊन यायचे, कारण की तिथे मीच मालकीण होते. मग अशीच मी गावी आले होते. त्या दिवशी माझा मोबाईल तसा कोणाकडे नसायचा. रात्री संध्याकाळचे सात आठ वाजले असतील. कोणाचा तरी फोन येत होता, म्हणून मग मी मोबाईल घेतला आणि समोरून आवाज ओळखीचा वाटला. काय गं, कशी आहेस? मी थोडीशी आश्चर्यचकित झाले. बाई गं, हे कोण आहे म्हणून. नीट नंबर तर माझ्यामध्ये नव्हताच हा पहिला, मात्र नवीनच नंबर होता. मी म्हटलं कोण? त्यावेळेस तो मला म्हटला की विसरली का लगेच? मी आश्चर्यचकित झाले. बाई गं, कोण असू शकतं? तो म्हटला की नीट आवाज पहा ना.
मी म्हटलं, कोण, मंगेश? त्यावेळेस तो म्हटला की हो. बाई गं, मी आश्चर्यचकित झाले आणि म्हटलं की तुला माझा नंबर कुठून भेटला? त्यावेळेस तो म्हटला की भेटला कुठून तरी, काय विसरली की मला? मी म्हटलं नाही ना, बोल काय म्हणतोय? त्यावेळेस मग थोडीशी विचारपूस झाली. मी म्हटलं की हे बघ, आता भेटायचा नाद सोडून दे, माझं आता लग्न झालं आहे आणि मी माझ्या नवऱ्यापासून सुखी आहे. त्यावेळेस तो म्हटला की हो, पण माझं काय, ह्याच्या आधी तू किती माझा वापर केला. मी म्हटलं अरे वापर कुठला, मी पण तुझ्यावर प्रेम करत होते, पण घरचे माझ्या लग्नाला आपल्या तयार नसते झाले, म्हणून मी दुसरीकडे लग्न केलं. त्यावेळेस तो म्हटला की हो, खूपच हुशार आहे ना तो. ते काय नाही मला कळत, आता मला दम नाही निघत, मला फक्त भेट. मी म्हटलं नाही, तुला सांगितलं ना, आणि फोन करू नको. त्यावेळेस तो म्हटला की बर, एकदा शेवटचं भेट, नंतर मी तुझा आयुष्यातून कायमचाच अगदीच विषय संपवून टाकेल आणि मी तुला नंतर प्रयत्न पण करणार नाही फोन करण्याचा. बघ बाई गं, आता अशी मी गावाकडे आले होते आणि खूप दिवस झालं माझं पण मन शांत झालं नव्हतं. मला पण आता जुने दिवस आठवू लागले. तसा तो खूपच सुख द्यायचा आणि खूप प्रेम करायचा. नकळत माझं पण मन त्याच्याकडे वळू लागलं. मी काहीच बोलू शकले नाही. मी म्हटलं बरं कुठे भेटायचं? तो म्हटला की आपण जर वेळेस भेटायचो तो मळ्यामध्ये, आमच्या घरापासून अगदी मळा जवळच होता आणि तिकडे संध्याकाळचं तर कोणी नसायचं, दिवसा पण कोणी नसायचं. मग काय, त्यावेळेस तो म्हटला की येते का? मी म्हटलं आता नको, आता खूपच उशीर झाला आहे. त्यावेळेस तो म्हटला की का गं, ये ना एकदा. मी म्हटलं की अरे नको, कोणी पण येऊ शकतं. त्यावेळेस तो म्हटला नाही कोण येणार, तू आणि मी आपण दोघंच. मी म्हटलं बरं थोडासा उशीर लागेल. मी म्हटलं दहा वाजता येते, सगळे गाढ झोपी गेल्यानंतर. तो म्हटला हो, मी मात्र तुझी वाट बघतोय आणि फसवू नको. मी म्हटलं नाही फसवणार रे. मग काय, मोबाईल ठेवला. संध्याकाळी जेवण वगैरे मस्तपैकी केलं. सगळे जेवण केल्यावर अगदी गाढ झोपी जायचे. मी तेच वाट पाहत होते. मग काय, सगळे आपापल्या खोलीमध्ये जाऊन झोपले. मला मात्र झोपच लागत नव्हती. सारखा समोर मनोज यायचा आणि त्याची करण्याची ती पद्धत बाई गं, खूपच वेड्यासारखं सुख द्यायचा. गेले कितीतरी दिवस मी त्याला पाहिलं पण नव्हतं, नक्की कसा झालाय ते. पण स्वतःच्या सुखासाठी आनंद घ्यायला कुठे काय चुकीचं आहे. आता मन तर माझं खूप झालं होतं. असं वाटत होतं की आताच त्याला इथेच बोलवून घ्यावं, पण मी माझी मर्यादा ओळखून होते. तशीही मी आता सुस संस्कारी बाई होते. लगीन झाल्यापासून माझ्यामध्ये खूपच बदल झाला होता.
आधी अगदी मी सडपातळ, साधी, सरळ. मात्र लग्न झाल्यानंतर लग्न चांगलंच मला मानवलं होतं. अंगाने धनधाकट झाली होती मी. अगदीच मऊ, गुदगुदीत. त्या दिवशी मला चांगलंच आठवतंय. मग असंही शेवटी अगदी सगळं वातावरण शांत झालं आणि आपसूक माझं मन होऊ लागलं. त्यावेळेस मी घराच्या बाहेर आले. सगळेजण अगदीच गाढ झोपेत होते. कुणाला काहीच अगदी ठाव ठिकाणा नव्हता. हे पाहून मी मी घरातून बाहेर आले. मोबाईलवरती त्याला फोन केला आणि कुठे आहेस विचारलं. त्यावेळेस तो म्हटला की आहे मी इथेच, तू कुठे? मी म्हटलं मी येऊ लागले आहे. रात्रीचं कसलीच भीती राहिली नव्हती. फक्त ओढच लागली होती. कधी एकदा मी त्याच्याजवळ जाते असं का होऊ लागलं होतं. कदाचित एवढ्या वर्षांचा विरह मला आता राहवत नव्हता. कधी एकदा त्याच्याजवळ जाऊन प्रेमाचे अगदीच गीत गाते असं झालं होतं. मग काय, आमचं घर माळाला होतं आणि आजूबाजूला घरं होती, पण थोडीशी लांब होती. शेतात पहिल्यांदाच मी येत होते. चालत चालत शेतातून मी मळ्यातून चालत येत त्याच्याकडे निघाले होते. आणि मग काय, शेवटी मी शेतामध्ये आले. त्याला फोन केला तर तो नेहमीच्या जागेला थांबला होता. एक झाड होतं आणि त्याच्या खाली आम्ही भेटायचो. मी मग तिथे गेले जर त्यावेळेस पाहिलं की सगळीकडे अंधार होता. त्याने त्याच्या तोंडावर मी मोबाईल टॉर्च दाखवला तर बाई गं, दाढी वाढली होती. त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक होती. मी म्हटलं की काय रे, दाढी तरी करायची. तो म्हटला आता मला कोण बघायचं आहे. मी म्हटलं मी आले की आता. तो म्हटला की हो, किती दिवसातून दिसते तू, कसली झालीच नुसती, असं वाटतंय की तुला रात्रभर सुख द्यावं आणि आनंद घ्यावा. मी म्हटलं की हो, ते तर तू खूप दिवसापूर्वीच घेतलाय. त्यावेळेस तो म्हटला की हो, लग्नाच्या आधी तू माझी होती, पण आता कोणी दुसऱ्याशी झाली. मी म्हटलं की हो ना, आता पण आले ना तुझ्यासाठी. बर, आणि हां, आपण आताच भेटायचं, नंतर माझा विषय सोडून दे. तो म्हटलं का अशीच करते तू? मी म्हटलं की तुला समजते ना मी काय म्हणते ते. तो म्हटला की हो, मी विषय सोडणार आहे, पण तुम्हाला म्हणेल तसं पाहिजे ते दिलं तर. मी म्हटलं काय पाहिजे तुला? तो म्हटला की मला तुझ्याकडून पैसे वगैरे काहीसुद्धा नको, मला मात्र सुख दे. तू आधी कशी मन मोकळेपणाने आणि खुल्या मनाने पाहिजे ते द्यायची आणि पाहिजे ते करून द्यायची. मी म्हटलं खूपच आवड झालायस तू. तो म्हटला की हो, काय करणार ना, तुझी सुंदरताच अशी आहे की मला घायाळ करते. मी म्हटलं की बरं चल आता उरक, परत रात्र पण खूप झाली. तो म्हटला की हां. बाई गं, काय माहीत, मात्र ते दिवसापेक्षा आज मात्र रात्र वेगळीच होती. आज आमच्या दोघांमध्ये कसलंच बंधन राहिलं नव्हतं. जरी आयुष्याच्या वेगळ्या वळणावर असलो तरी ओढ तेवढीच होती. अचानक मी त्याच्या जवळ गेले. त्याने मला जवळ घेतलं आणि वेड्यासारखं सुख देऊ लागला. ओठांवर ओठ टेकले आणि त्याच गुलाबी पाकळ्यांवर त्याच्या पाकळ्या ठेवून वेड्यासारखं सुख घेऊ लागला. मी म्हटलं की अरे दमाने. तो मला बोलून सुद्धा देत नव्हता. तो एवढा त्याचा छंद जोपासत होता. ह्या गोष्टी मात्र त्याला चांगल्याच आवडीच्या होत्या. चांगल्याच प्रकारे तो आनंद द्यायचा. मी मात्र त्याच्या पुढे काहीसुद्धा नव्हते. तो मला आनंद देऊ लागला आणि मी पण सुख घेऊ लागले. सुंदर क्षणाचे सुंदर अनुभव तिथेच मिळू लागले होते. मी म्हटलं की अरे माझा गाऊन खराब होईल. तो म्हटला की हो दे ना, असंही तुला पण काय आठवणार. मी म्हटलं बरं. मग काय, काही सुद्धा ठेवलं नव्हतं. सगळे कपडे बाजूला फेकले आणि मग तो सुंदर क्षणाची मला अनुभव देऊ लागला. बाई गं, मी वेडीपिशी झाले. तो मला म्हटला की काय माहीत, मात्र लग्नानंतर खरं आनंद मिळतोय मला. ह्याच्या आधी कशी होती, पण आता चांगलाच तुला पण अनुभव आलाय. मी म्हटलं की हो, काय करणार. तो पाहिजे तसा जिथून म्हणेल तिथून त्याचा आनंद घेत होता. मी पण त्याला पूर्णपणे साथ देत होते आणि सुंदर क्षणाची सुंदर अनुभव घेताना मला खूपच वेडापिसासारखं सुख मिळत होतं. खरंच असं सुख मात्र कधीच कोणाला मिळत नाही असंच मला वाटत होतं की लग्न झालं जरी असलं तर बाहेरच्या गोष्टीमध्ये चांगलाच आनंद मिळतो हे मात्र नक्की होतं. कारण की रोज रोज घरी तेवढा सुख भेटत नाही, पण बाहेरची कोणी अशी व्यक्ती असली जी आपल्यावर मनसोक्तपणे अगदी मन लावून प्रेम करणारी, ती वेगळाच आनंद देते. तो मला सुंदर क्षणाचा अनुभव देऊ लागला आणि त्याने सगळं रिकामे केलं. मी म्हटलं की बाई गं इथेच. तो म्हटला की असू दे ना, मला पण बरं वाटलं आणि तुला पण आनंद मिळाला असेल. मी म्हटलं हो. तो म्हटला की आता माझं मन शांत झालं बघ. माझी इच्छा पूर्ण केल्याबद्दल त्याने मला धन्यवाद म्हटलं. मी म्हटलं हो. पण दुसऱ्या दिवशी माझी पण इच्छा होऊ लागली. तेव्हा मी स्वतः फोन केला आणि म्हटलं की मनोज, आज माझं खूप मन होतं आहे, घरी कोणी नाही, येशील का? तो लगेच तयार झाला आणि पुन्हा माझ्या घरी येऊन सुंदर क्षणाचा सुंदर अनुभव घेऊ लागला. तर कशी वाटली ही कथा ते नक्की कळवा आणि हो, नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.